हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण शेंगदाणे आणि त्यामध्ये बटाटा घालून काय बनणार आहे ते पाहणार आहोत. हे पहा, शेंगदाणे पाण्यात भिजत ठेवायचे आहेत पंधरा मिनटं आपल्याला. आणि एका मिक्सरच्या जारमध्ये हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तिखट तुम्हाला लागेल तसं कमी मिरच्या करू शकता तुम्ही, कमी जास्त. लसूण घेतलेला आहे आणि जिरं टाकलेलं आहे थोडंसं. हे मिक्सरला फिरून घ्यायचं आहे पहिल्यांदा आपल्याला, पाणी न घालता. आणि त्यामध्ये आता शेंगदाणे आपण वाटून घेणार आहोत. हे पहा, छान असे बारीक वाटून घ्यायचे आहेत पाणी घालून. आता आपण एका कढईमध्ये तेल टाकणार आहोत. दोन पळ्या तेल घातलेलं आहे आणि तेल तापल्यानंतर त्यामध्ये जिरं मोहरी टाकायची आहे. मोहरी छान अशी फुलली की त्यामध्ये जिरं घालणार आहोत. कढीपत्ता देखील घातलेला आहे आणि एक कांदा घातलेला आहे बारीक कापून. हे पहा, छान आता आपण कांदा भाजीपर्यंत बटाटा कापून घेणार आहोत. तुम्हाला लागेल त्या साईजमध्ये बटाटा कापू शकता तुम्ही. मी असा गोल कापून घेतलेला आहे. कांदा छान असा परतून घ्यायचा आहे, हलकासा तांबूस रंग येईपर्यंत मस्त कांदा आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. बटाटा आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. छान असा पाण्यात छान धुवून घ्यायचा आहे आणि जेणेकरून तो छान. आता आपण कांदा परतलेला आहे, त्यामध्ये बटाटा घालणार आहोत. बटाटा छान फ्राय करून घ्यायचा आहे आपल्याला तेलावर, छान असं भाजून घ्यायचं आहे. मस्त भाजून घेणार आहोत बटाटा आता. जर तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तुम्हाला रेसिपी कशा वाटतात ते मला कमेंट करून नक्की सांगा. आता यामध्ये आपण हळद घालणार आहोत. हे पहा, पाव चमचा हळद घातलेली आहे. हळद टाकून घेतलेली आहेत आपली. आपण बटाटा फ्राय करून घेणार आहोत. अजून कच्चा आहे बटाटा, उकड कच्चा बटाटा घातलेला आहे, त्यामुळे छान त्याला शिजवून घ्यायचं व्यवस्थित. कोथिंबीर घातलेली आहे बारीक कापून. आता यामध्ये आपण वाटण घालणार आहोत. आपण शेंगदाणे आणि मिरची लसणाचं वाटण घालणार आहोत यामध्ये. आता पाणी टाकायचं आहे. तुम्हाला लागेल तसं घट्ट आमटी बनवू शकता शेंगदाण्याची आमटी. हे पहा, आता आपण जाड पातळ कशी हवी तुम्हाला तशी बनवू शकता, तुम्हाला लागेल तसं. मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे. आता मोठ्या गॅसवर आता आपण हिला शिजवून घ्यायचं आहे छान एक पंधरा ते वीस मिनटं छान असं मोठ्या गॅसवर उकळी काढून घेणार आहोत. शिजायला टाईम देखील लागत नाही आणि अगदी झटपट होणारी अशी आमटी आहे. नक्की करून पहा, आवडली असेल तर. तुम्हाला डिशमध्ये आता सर्व करून दाखवते. आपली आमटी तयार झालेली आहे. मी तुम्हाला डिशमध्ये घेऊन दाखवते. पहा, कलर देखील किती छान आलेला आहे. चवीलासुद्धा खूप भारी लागते. त्यामध्ये बटाटा घातलेला आहे, त्यामुळे आणखी चव छान लागते. भाकरीसोबत एकदम अप्रतिम लागते बा खायला ही आमटी. सोबत कांदा भातावरसुद्धा खूप छान लागते. जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा व्हिडिओला आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा कशी वाटते रेसिपी. Thank you.